आणि आपला महाराष्ट्राची खबरबात या बुलेटिनमध्ये आज दिवसभरातील सर्व महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला बघायच्या आहेत. 29 महापालिकांच्या निवडणुकांसाठी उद्या मतदान होणार आहे. प्रचार थंडावला असला तरी छुपा प्रचार आणि मतदारांना लक्ष्मी दर्शन देण्याचे प्रकार समोर आलेत. काही ठिकाणी मतदारांना थेट पैशांचं वाटप करताना पकडल्याचा दावा करण्यात आलाय. तर राज्यभरात राजरोसपणे मतदारांना पैशांचं आमिष दाखवलं जात असल्याचा आरोप विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर केला.
ज्या ज्या पक्षाचे लोक पैसे वाटतात त्यांच्यावर कडक कारवाई निवडणूक आयोगाने पोलिसांनी केली पाहिजे. सत्तेपासून पैसा, पैशापासून सत्ता हा भूमिका आमची नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पोलिसांनी कडक पहारा देऊन गरज पडली ज्या वस्त्यामध्ये त्या पोलिसांना अडचण, पोलिसांना वाटतं ज्या वस्त्यामध्ये काही गडबड होऊ शकतं त्या वस्त्यामध्ये कडक पहारा लावून पोलिसांनी आणि आयोगाने असा प्रयत्न हाणून पाडला पाहिजे.
तर राज्यभरामध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी ठिकठिकाणी पैशांचं वाटप केलं जात आहे. ठाण्यात अपक्ष उमेदवार भूषण भोईर यांनी पैसे वाटल्याचा आरोप दुसऱ्या अपक्ष उमेदवारानं केला. इतकंच नव्हे तर त्यांनी थेट फेसबुक लाईव्ह घेत पैसे वाटपाची पोलखोल केली.
गेले एक तासपासून मी पूर्ण त्या प्रभागात फिरत होतो आणि त्या ठिकाणी टोटल 4 लोक होती. त्याच्यातला अजून एक मुलगा पळाला, तो भूषण भोईर यांचा मुलगा सुद्धा होता आणि त्याच्यातून 2 मुलांना मी पकडलंय. हे बघा, हे पैसे आहेत, हे पाकिटामध्ये भरलेले पैसे आहेत, खाली पाकिटात हे पैसे पण आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजय देवडा जो कोलसेतचा मुलगा, त्याचा आपल्या प्रभागाशी काही संबंध नाही, तो सुद्धा होता. आणि तिथला हरिओम चाळीतला जो भूषण भोईरचं ऑफिस सांभाळतो तो गणेश पटवा, हे लोक 5-5 हजाराची पाकिटं करून वाटत होती. ही कॅश आहे आणि हे त्यांच्याकडून रिकव्हर झालेले पैसे आहेत.
दरम्यान वसई पूर्व वॉर्ड क्रमांक 19 मधील वसई फाटा गांगडीपाडा इथं मध्यरात्री 2च्या सुमारास भाजप शिवसेना आणि बहुजन विकास आघाडी मनसे कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. पैसे वाटपाच्या कारणावरून दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते एकमेकांशी भिडले. यावेळी मोठ्या प्रमाणात धक्काबुक्कीही झाली. तर वसईत नुकतंच पैसे वाटपाचं प्रकरण उघडकीस आलं असताना त्यामध्ये लाडू वाटपाच्या प्रकरणाची भर पडली आहे. भाजपच्या कमळ चिन्हाचे स्टिकर या लाडूच्या पाकिटांवर आढळले. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून भाजपवर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
दरम्यान पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 17 मध्ये मतदारांना पैसे वाटप केल्याचा आरोप करण्यात आलाय. भाजपचे काही कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा दावा करत मनसेने या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतली. तर निवडणूक आयोगानं चौकशीला सुरुवात केलेली आहे. पुरावे आणि व्हिडिओ तपासले जात आहेत. तर दुसरीकडे सोलापुरात भाजप उमेदवाराच्या मुलांना मतदारांना पैसे वाटप केल्याचा काँग्रेसनं आरोप केलाय. प्रभाग क्रमांक 22 मधील भाजप उमेदवार अंबिका गायकवाड यांच्या मुलाचे व्हिडिओ काँग्रेसकडून व्हायरल करण्यात आले. दरम्यान भाजप उमेदवारांना आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तर दुसरीकडे पुण्यातील प्रभाग 40 मध्ये रोख रक्कम आणि वोटर स्लिप आढळलेली आहे, त्यामुळे खळबळ माजली. या प्रकरणी पोलिसांनी 2 वाहनं ताब्यात घेतली आहेत. कोंढवा येवलेवाडी परिसरात आचारसंहितेच्या उल्लंघनाचा संशयास्पद प्रकार उघडकीस आला. वाहनांमध्ये रोख रक्कम, वोटर स्लिप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ चिन्ह असलेले पक्षाचे पॅम्पलेट आढळले.
इकडं मागं बी आहे.
तर सायनमध्ये भाजपनं पैसे वाटप केल्याचा आरोप करण्यात आला आहे. शिवसेना युबीटीनं भाजप उमेदवार शिल्पा केळुसकर यांच्यावर हे गंभीर आरोप केले, त्यामुळे वातावरण तापलंय. सायन प्रभाग क्रमांक 173 मध्ये T52 इथं पैसे वाटप करताना पकडल्याचा आरोप करण्यात आलाय. तर दुसरीकडे मुंबईमधील बोरिवलीच्या राजेंद्रनगर परिसरात प्रभाग क्रमांक 14 मध्ये भाजप उमेदवारांकडून पैसे वाटप केले जात असल्याचा दावा केलेला आहे मनसेनं. जेवणाची पार्टी ठेवून पैसे वाटत असल्याचा आरोप करण्यात आला. दरम्यान पैसे वाटपाचे सर्व आरोप भाजप उमेदवार सीमा शिंदेंनी फेटाळून लावले. उलट सीमा शिंदे या महिला उमेदवारावर मनसैनिकांच्या 50 ते 60 लोकांच्या जमावानं शिवीगाळ आणि हल्ला केल्याचा आरोप भाजपचे आमदार संजय उपाध्याय यांनी केला. तर तिकडे नवी मुंबईमधल्या वाशी सेक्टर 9 नूर मशीद परिसरात पैशांनी भरलेली गाडी सापडली, त्यामुळे खळबळ माजली. या घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी जमली. शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं घटनास्थळी दाखल झाले. तर अमरावतीच्या बेलापूरमध्ये भाजपच्या माजी नगरसेवकाच्या घरासमोर पैसे वाटल्याचा आरोप युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला. पैसे वाटण्याच्या आरोपावरून भाजप आणि युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. दरम्यान यापूर्वी रॅली काढण्यावरून युवा स्वाभिमान आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले होते.
राज्यात अनेक ठिकाणी पैसे वाटप केल्याचा आरोप केला जातो. यावर आता काय कारवाई केली जाते ते बघावं लागेल. दरम्यान पाहूयात पुढची बातमी. मुंबई महापालिका मतदान प्रक्रियेसाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेत. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पडावी म्हणून निवडणूक आयोगाकडून यंदा पाडू म्हणजेच प्रिंटिंग ॲक्सेलरेटरी डिस्प्ले युनिट या यंत्राचा वापर केला जाणार आहे. मात्र या पाडू मशीनवरून ठाकरे बंधूंनी निवडणूक आयोगावर निशाणा साधलाय. राजकीय पक्षांना कोणतीही कल्पना न देता पाडू हे यंत्र वापरलं जात असल्याची टीका राज ठाकरेंनी केली आणि त्यावरून आयोगावर सडेतोड टीका केलेली आहे, आरोप सुद्धा केले.
आता त्यांनी एक काहीतरी पाडू नावाचं एक काहीतरी मशीन आणले. हे कोणत्याही राजकीय पक्षाला सांगितलेलं नाही, कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाही. मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे. हे काय मशीन आहे म्हणजे हे दाखवावं सांगावं इथपर्यंत पण गेलेलं नाही आहेत निवडणूक आयोग. जे त्यांना हवंय ते करतायत. ते वाघमारे ह्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही आहेत.
तर हे पाडू यंत्र आणण्यापूर्वी निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांना विश्वासात का घेतलं नाही असा सवाल राज ठाकरेंनी केला.
हे कुठचं मशीन आहे, हे दिसतं कसं, यातनं काय होतं हे तुम्हाला साधी गोष्ट आहे. आता EVMचं मशीन असतं, तिथे तुम्ही त्या बूथवरती लोकांना बोलवता, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता, बटन दाबायला सांगता, त्यांना सांगता की क्लिअर आहे, बरोबर की नाही, दाखवता की नाही. हे आतापर्यंतची प्रथा आहे. हे नवीन मशीन जे आलंय हे राजकीय पक्षांना दाखवावं असं पण नाही वाटलं. मग ह्याच्यामधनं गडबड होणार नाही परत मतदानामध्ये, ह्याची गॅरंटी कोणी घ्यायची? मग इतकी बेबंदशाही चालू आहे. आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं. ही कुठची लोकशाही चालू आहे, ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत?
याचं डेमॉन्स्ट्रेशन हे राजकीय पक्षांना याचं हे युनिट दाखवून देण्यात आलेलं आहे. हे कंट्रोल युनिटच असल्यामुळं याचं डेमॉन्स्ट्रेशन हे कंट्रोल युनिटचंच आहे आणि कंट्रोल युनिटचं डेमॉन्स्ट्रेशन हे सर्वांना देण्यात आलेलं आहे. ते पुन्हा एक वार मतदानाच्या दिवशी, मतगणनेच्या दिवशी पुन्हा एक वार सगळ्यांना देण्यात येतं.
मला वाटतं अजितदादांच्या स्मृती या विषयातल्या पुन्हा एकदा पडताळून घेतल्या पाहिजेत आणि ते जे म्हणाले आहेत यातली सत्यता ही त्यांनीच पडताळून घ्यावी. आमच्या बाजूने अशा पद्धतीचा कुठलाही असत्य बोलण्याचा त्यांचा प्रयत्न आम्हाला मान्य नाही.
मात्र पैसे वाटप आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. कालपर्यंत.
जो करेल पैसे वाटप त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. निवडणुका निष्पक्ष झाल्या पाहिजेत, पण सोशल मीडियावर येणाऱ्या प्रत्येक गोष्टी या योग्यच आहेत असं मानण्याचंही कारण नाही. निवडणूक आयोगाने कडक काम केलं पाहिजे. मग आतापर्यंत काय यांचे हिरवे गार्ड होते? या निवडणुकीला भगवा आठवला, याचा अर्थ त्यांनी स्पष्ट केलाय की आमचे मनसेचे आणि उबाठा सेनेचे आतापर्यंत निवडणुकीच्या अगोदरपर्यंत आमचे हिरवेच गार्ड होते. आमचं तेच म्हणणं आहे. तुम्ही मुंबईचा रंग बदलू पाहताय आणि आता राजकीय नटसम्राट म्हणून त्याच्यावर रंग देऊन भगवे गार्डचा शब्द वापरतायत. हे खरे रक्षक हिरवे गार्ड आहेत हे त्यांनीच मान्य.
सदानंद मयेकर असे कित्येक मराठी माणूस आहेत, त्यांचा FSI हा सगळ्या दादर परिसरातल्या टॉवरमध्ये वापरला आहे. त्यांना घर देण्यात आलं नाही, त्यांना सगळ्यांना मुंबईच्या बाहेर फेकण्यात आलं. सुगी डेव्हलपर जो मनसे प्रमुख आणि उबाठाच्या प्रमुखांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि ते सर्व टॉवर हे मराठी लोकांना विकण्यात आलेले आहे. त्यामुळे स्वतःच्याच परिवाराकडून मराठी लोकांवर अन्याय करायचं हे काम त्या ठिकाणी झालेलं आहे. शिवसेना भवनची मागची बिल्डिंग आहे, 17 वर्षापासून त्याकडे डेमोलिशन झालं आहे, त्याचं काम केलं नाही. त्यामुळे जे शिवसेना भवनच्या शिवसैनिकांना न्याय देऊ शकत नाही, जे दादर परिसरातल्या लोकांना न्याय देऊ शकत नाही, ते कसं काय मराठी लोकांना न्याय देऊ शकतात? आपण पाहाल की उद्धव साहेबांना मुख्यमंत्री असताना या सर्व गोष्टी निदर्शनास आणून दिल्या, परंतु उद्धव साहेबांनी त्याची दखल घेतली नाही. आदित्य ठाकरे यांना पण या संदर्भातलं सदा सरवणकरांनी पत्र लिहिलं होतं, त्यांनी पण त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे सुगी जसं ते वारंवार अदानीबद्दल बोलतात, 10 वर्षात अदानी एवढा मोठा झाला, तसं सुगीच्या बाबतीत पण दादरमधले लोकं बोलतात की 10 वर्षात सुगीचं एवढी भरभराट कशी झाली. सुगी दादरच्या बाहेर आता दुबईला गेलेला आहे, सुगी आता दादरच्या बाहेर पोर्तुगाल म्हणजे देशाच्या बाहेर डेव्हलपमेंट करायला लागला आहे.
ठाकरे बंधूंच्या पक्षाची युती झाल्यानंतर पहिल्यांदाच सर्व ठाकरे कुटुंबीय एकत्रितपणे मुंबादेवी समोर नतमस्तक झाले. निवडणुकीत पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी टेम्पल रन केलं. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंची ही स्मार्ट खेळी चांगलीच गाजली. ठाकरे कुटुंबियांनी मुंबादेवीचं घेतलेलं दर्शन सत्ताधाऱ्यांना काही रुचलं नाही. हा राजकीय स्वार्थ असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांनी केला.
मला तर वाटतं ते हाजी अल्ली किंवा माहीमच्या दर्ग्यावर गेले अशी माझी माहिती आहे. मुंबादेवीला गेले ते माहीत नाही, कारण त्यांना हाजी अल्ली आणि माहीम दर्ग्याचीच आता आवश्यकता आहे. गेल्या लोकसभेत आणि विधानसभेत तुम्ही बघा, त्यांच्याच मतदानावर त्यांचं अवलंबून आहे. आज अचानक जर मुंबादेवीला गेले असतील तर सर्वांनाच आश्चर्य वाटेल, कारण ज्या मुंबादेवी एक मुंबईचं आराध्य दैवत आहे, त्या मुंबादेवीची मंदिराची कधीच त्यांनी काळजी घेतली नाही. मुख्यमंत्री असताना जो मुंबादेवी सुशोभीकरणाचा आराखडा आहे त्याबद्दल कधीच त्यांनी निर्णय घेतला नाही.
याआधी कधी गेले होते? का एकत्र गेले नव्हते? किती वेळा मुंबादेवीला आधी गेले? याआधी मुंबादेवीचा विसर का पडला? आता राजकीय केवळ आठवण आहे का? राजकीय स्वार्थासाठी मुंबादेवीला गेले का? आईच्या देवळात निवडणुकीच्या दारावर जायचं आणि आता आम्ही एकत्र आहोत दाखवण्यासाठी आणि मुंबईकरांसमोर चित्र करण्यासाठी माझा सवाल आहे, याआधी मुंबादेवी मंदिरात दोघे ठाकरे बंधू एकत्र गेले नाही.
यानंतर बातमी आहे सत्ताधाऱ्यांमध्येच रंगलेल्या कलगीतुऱ्याची. एकेकाळी सिंचन घोटाळ्याचे आरोप करत अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या भाजपलाच अजित पवारांनी आज आरोपांच्या पिंजऱ्यात उभं केलं. त्याचं पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये प्रचारावेळी अजित पवारांनी हे आरोप केलेले आहेत, तर भाजपच्या नेत्यांवर जोरदार प्रहार त्यांनी केले. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी अजित पवारांनी गौप्यस्फोट केला. 1995 मध्ये सत्तेत असलेल्या तत्कालीन शिवसेना भाजप सरकारनं पार्टी फंडासाठी पुरंदर उपसा योजनेचं बजेट 100 कोटींनी वाढवल्याचा दावा अजित पवारांनी केला आणि यावरून आता भाजपकडून जोरदार पलटवार केला जातोय. विशेष म्हणजे तत्कालीन मंत्री एकनाथ खडसे हे आज भाजपमध्ये नसले तरी त्यांनी अजित पवारांवर पलटवार केला. ही माहिती इतकी वर्ष का लपवली असा सवाल खडसेंनी केला.
त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही 330 कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, 220 कोटी झालं. 220, 330 आणि 220. मी नंतर अधिकाऱ्याला विचारलं, अरे 110 कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी फंड पाहिजे म्हणून त्याच्यात 100 कोटी वाढवण्यात आले आणि मग हे 100 कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी 10 कोटी वाढवले, असे 110 कोटी वाढवले.
तर अजित पवारांनी गौप्यस्फोट केल्यानं राऊतांनी महायुतीवर निशाणा साधला.
ह्या एकमेकांच्या फाईल्स गुप्तपणे काढतायत आणि एकमेकाला ब्लॅकमेल करतात. शिंद्यांचं काही काढलं की शिंदे फडणवीसांना ब्लॅकमेल करणार, फडणवीसांविषयी काही बोललं का फडणवीस शिंदे पवारांना ब्लॅकमेल करणार. या महाराष्ट्रामध्ये, त्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सत्तेत एकमेकांना ब्लॅकमेल करून स्वार्थ साधण्याचा प्रकार सुरू आहे.
तर अजित पवार असं का वागतायत कळत नाही असं म्हणत बावनकुळेंनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
मला असं वाटतं की अजितदादाकडनं अशा मात्र कुठल्याही अपेक्षा नाही आहे. या पद्धतीनं ते आमच्यावर टीका करतील आणि हे ठरलं आहे, काही झालं तरी आमच्यामध्ये मतभेद मनभेद होणार नाही असं सर्वांनी वागायचं आहे. अजितदादा असे का वागतात हे मला कळत नाही.
दरम्यान तत्कालीन मंत्री एकनाथ खडसेंनी मात्र अजित पवारांवरच पलटवार केला.
अजितदादांचा सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये जो त्यांच्यावर आरोप आहे त्याकडनं दुसरीकडे जनतेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न दिसतो आहे. याचा अर्थ असा आहे की अजितदादांनी नंतरच्या कालखंडामध्ये याच्यावर कारवाई केली नाही, म्हणजे दुसरी बाजू अशी आहे की त्यांना माहिती होतं की याच्यामध्ये गैरव्यवहार आहे, भ्रष्टाचार आहे, तरी तो भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न अजितदादांनी केलेला दिसतोय.
राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी उद्या मतदान. मतदान केंद्रावर जोरदार तयारी. 16 जानेवारीला लागणार पालिका निवडणुकींचा निकाल. मतदानाआधी राज्यात अनेक ठिकाणी पैशांचा पाऊस. सोलापुरात भाजप उमेदवारांच्या मुलांना मतदारांना पैसे वाटल्याचा काँग्रेसचा आरोप, तर वसईमध्ये पैसे वाटपाच्या आरोपावरून जोरदार राडा. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 4 मध्ये सापडले अनेक मतदान कार्ड. एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी पकडल्यानंतर मतदान कार्डचा बॉक्स सोडून अज्ञात व्यक्ती फरार. बोगस मतदानाचा आरोप. निवडणुकीत अचानक पाडू मशीनचा वापर का? राज ठाकरेंचा थेट सवाल. तर विरोधकांना पाडण्यासाठीच मशीन आणलं. राज ठाकरेंचा नव्या नियमांवरून सरकारवर घणाघात. मतदानाच्या आदल्या दिवशी मतदारांना भेटण्याची नवीन प्रथा कुठून आणली? तर सरकारला जे हवंय त्यासाठी आयोगाचं काम सुरू. उमेदवारांना घरोघरी प्रचाराची मुभा दिल्याच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंची सडकून टीका.
राज्यातील 27 महापालिकांमध्ये महायुतीचाच महापौर होणार, तर निकालानंतर भाजप हा सर्वात मोठा पक्ष असेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. अजित पवारांनी अर्धवट बोलू नये, हिंमत असेल तर कोडी न टाकता लोकांसमोर येऊन स्पष्ट सांगा. सिंचनाच्या फाईल संदर्भात राऊतांचा अजितदादांना खुलं आव्हान. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब घेतलं मुंबादेवीचं दर्शन. मतदानापूर्वी ठाकरे बंधूंनी घेतले देवीचे आशीर्वाद. देवदर्शनावरून भाजप शिंदेच्या शिवसेनेची टीका. अविनाश जाधव यांची याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळली. बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेवकांविरोधात केली होती याचिका. आणि मनमाड चांदवड मार्गावर सिमेंटच्या विटा घेऊन जाणारा ट्रक पलटी होऊन मोठा अपघात. ट्रक खाली दबून आईसह 2 चिमुकल्यांचा मृत्यू. नमस्कार, मी फराह खान. तुम्ही बघताय महाराष्ट्राचा नंबर 1 marathi news channel news18 marathi. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे धुळ्यामधून. मतदानाच्या आधीच धुळ्यात वातावरण तापलंय. धुळे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मधील शिवसेना उमेदवार ऋषिकेश मोरे यांच्या घरावर हल्ला करण्यात आला. घरावर दगडफेक करत खुर्च्यांची मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड सुद्धा करण्यात आली आहे. दहशत निर्माण करण्यासाठी भाजपच्या उमेदवारांच्या पतीसह समर्थकांनी घरावर हल्ला केल्याचा आरोप जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी केलेला आहे.
विलास शिंदे हा काही भाजपच्या गुंडांना माझ्या घरावर चाल करून आला, त्यांना सोबत घेऊन आला, ही दगडफेक करून तोडफोड केली. तोडफोड करताना त्यांनी विचार देखील केला नाही की या घरामध्ये फक्त महिला आहेत, माझी अंधाही बाहेर बसलेली होती, तरी त्याने त्याला कुठल्या प्रकारची त्याला अशी दयामाया आली नाही आणि या गुंडाने दगडफेक करून शिवीगाळ केली. आणि तुम्ही कशा प्रकारच्या निवडणुका लढतात आणि कसे उद्या प्रचाराला येतात तुम्हाला बघतोच. पोलीस प्रशासन आणि सगळं या सगळ्या गोष्टीला आम्ही पोलीस प्रशासनाला सगळे ही माहिती सांगितलेली आहे. पोलिसांच्या गाड्या देखील आमच्याकडे आलेल्या आहेत.